1600 होगा.
ये वाला 1000.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज गोव्यातील दुसरा दिवस आहे आणि सकाळी आंघोळी वगैरे झाल्यानंतर आम्ही फ्रेश झालो आणि त्यानंतर मग चहा वगैरे घेऊन नंतर आम्ही कोला बीच फिरायला गेलेलो. कोला बीच फिरून झाल्यानंतर आम्ही साधारण 2 ते 2:30 वाजले आम्ही कोला बीच फिरलो आणि निघालो तिथून. मग येते वेळेसच रस्त्यामध्ये कायाकिंग लागत होतं, तर मग तिथे आम्ही कायाकिंग करून घेतली. तिथे देखील 1-2 तास गेले, तर 4, 4:30, 5 वाजले आम्हाला, 5 वाजले रूमवर यायला. आणि त्यानंतर मग तासभर आम्ही आराम केला, फ्रेश झालो आणि मी माझी हेअरस्टाईल चेंज केली आणि सगळेजण फ्रेश झाले आणि त्यानंतर आम्ही निघालो शॉपिंगसाठी. तर मी आज तुमच्यासोबत शॉपिंगचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर मग म्हणलं मी चला मग आपण थोडासा रिझॉर्टचा व्ह्यू ना ह्या व्हिडिओमध्ये शेअर करू. जर तुम्ही रिझॉर्टचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तुम्ही आपलं रिझॉर्ट हे कसं आहे ते पाहू शकता. तर इथं आलेली आहे शॉपिंगला मी. इथं खूप सुंदर सुंदर ना दुकानं होते आणि त्यामध्ये खूप छान छान वस्तू देखील होत्या, पण कॉस्टली देखील होत्या. आणि हे ज्या वस्तू आहेत ना, हे कशासाठी वापर आहे, काय आहे माहिती नव्हतं आणि पाहायला खूप डेंजर देखील वाटत होतं. तर हे नजर न लागू नये, निगेटिव्हिटी बाहेर जावं, तर ह्यासाठी होत्या ह्या वस्तू, असं तो दुकानदार बोलत होता. आणि खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत इथे आणि ह्या वस्तूंचे महत्त्व देखील आहेत. कोणत्या गोष्टी पॉझिटिव्हिटीसाठी आहेत, कोणत्या गोष्टी निगेटिव्हिटी बाहेर जाण्यासाठी आहेत, कोणत्या गोष्टी लकी म्हणून वापरल्या जातात आणि कोणत्या गोष्टी घरामध्ये प्रसन्न वातावरण असावं यासाठी वापरल्या जातात. तर अशा पद्धतीच्या इथे सगळ्या वस्तू होत्या, पण आपल्याला कोणती वस्तू हवं आणि कोणत्या वस्तूंचं काय काय महत्त्व आहे हे देखील माहिती असेल तर इथे जाऊन आपण ना पटकन ती वस्तू घेऊ शकतो. तर इथे जे आहेत ना, तर हे असे ज्वेलरी बॉक्स होते, छोटे छोटे होते, खूप छोटे होते. फक्त आपण यामध्ये इयरिंग्स वगैरेच ठेवू शकतो. तर हे फक्त 100 रुपयाला होते हे बॉक्स. आणि हे एलिफंट वगैरे आहेत तर ते देखील होते. तर हे सगळे जे इथे दिसत आहेत एलिफंट आणि हे बॉक्स ना, हे पेपरनी बनलेले आहेत असं तो व्यक्ती बोलला, कारण की हातावर मध्ये घेतल्यावर ना इतकं हलकं लागत होतं ना हे बॉक्स जे आहे. तर पाहिले आम्ही सगळ्या वस्तू ह्या खूप सुंदर होत्या. हे एलिफंट देखील ना छोटी छोटी साईज विचारली मी अगोदर, मोठी विचारली नाही. तर 850 रुपयाला जोडी असं बोलत होता तो. तर तुम्ही पाहू शकता इथे व्हिडिओमध्ये मी विचारलेला, हातामध्ये देखील घेऊन बघलं, छोटी साईज पण ना खूप महाग होत्या, 850ला जोडी होती. आणि हे पाहू शकताय तुम्ही, खूप सुंदर सुंदर इथे वस्तू आहेत.
इथे घरासाठी लकी गोष्टी किंवा पॉझिटिव्हवाल्या निगेटिव्हिटी बाहेर जाण्याच्या गोष्टी किंवा घराला आपल्या दृष्ट लागू नये, घरामध्ये शांती असावं, तर अशा गोष्टी होत्या. इथे जे आहेत ना घुबड जे आहेत हे जे ना महालक्ष्मीच्या पूजनसाठी भरपूर लोक सहसा जास्त करून ना बंगाली लोकांना देखील मी पाहिलेलं आहे. ते लोक महालक्ष्मी पूजनच्या वेळेस ना ठेवतात पुढे महालक्ष्मीच्या बाजूला, तर ते देखील इथे होते. इतर कधी मी कुठेच पाहिलं नव्हतं मूर्ती वगैरे त्याची, तर इथे दिसले मला. आणि खूप छान छान वस्तू देखील होत्या इथे. तर म्हणजे प्रत्येक लोक जे आहेत वेगवेगळ्या समाजामध्ये कोणकोणते काय काय वस्तू वापरतात त्या त्या वस्तू इथे सगळ्या होत्या. आणि इथे आहेत ना बँगल आहेत, तर एक बँगल जी होती इथं तर 100 रुपयाला होती, जोडी घेतली तर 200 रुपयाला. तर हे असे सिंगल देखील आणि खूप हलके होते. हे कशाचे बनलेले आहेत नाही माहिती, पण खूप जास्त हलके होते हे बँगल्स. तर हे एक 100 रुपयाला. आणि इथे जे आहेत ना स्टॉल देखील होते, हे सगळे स्टॉल आहेत आणि काश्मीरी आहेत हे बोलत होता तो, आणि महाग देखील होते त्याच मानाने हे सगळे, पण मला नाही हवे होते त्यामुळे मी हे काही पाहिलं नाही, म्हणजे काढून वगैरे दाखवण्यासाठी नाही सांगितलं त्याला, कारण की घ्यायचंच नव्हतं. तर इतकं छान ठेवलेलं त्यानं, कशाला उगाच खराब करावं ना, तर त्यासाठी मग नाही पाहिलं आम्ही ते काढून. आणि ज्या ज्या गोष्टींची माहिती नाही आहे तर त्या गोष्टी देखील मी विचारलेल्या आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल पुढे. आतल्या साईडला हे ज्वेलरीचं होतं, इथे नेकलेस वगैरे होते. तर हे 150 रुपयाला बोलत होता तो नेकलेस, आणि इथे 100ला देईल असं बोलत होता. हे जे आहेत ना कवड्यांचे, तर हे वाले नेकलेस, तर हे काय मला घ्यायचे नव्हते, कारण की इयरिंग्समध्ये मी फसली, कारण की ते गळून जात होते, तर त्यामुळे मला हे घ्यायची इच्छाच नाही राहिली. आणि हे देखील सुंदर दिसत होते दिसायला, पण ते पडून जातील तर कशाला म्हणून मी घेतलंच नाही. इथे जे आहेत ना हे वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन आहेत. आपण यूट्यूबला तुम्ही सर्च करू शकता की हे स्टोन कशासाठी असतात. तर मी त्याला देखील विचारलेलं आहे, तर तो काय बोलतो चला ऐकूया.
स्पेशलिटी
इसमें नेगेटिविटी क्लियर होता है.
कौन सा है वो पत्थर?
एमेथिस्ट.
हाँ, एमेथिस्ट.
एमेथिस्ट.
अलग अलग नाम हो गए ना, क्या नाम है? एक दो बोलो, मैंने यूट्यूब पे देखा था, वो है क्या?
एमेथिस्ट इसमें रोज क्वार्ट्ज है, ब्लैक टर्मलिन है, जेड है इसमें.
पता रहना चाहिए कौन सा किस चीज के लिए है ना, तेव्हा घेतात. यूट्यूबला बघितलेलं का मी, लोक ठेवतात हा लकसाठी. लकी वाला कौन सा है पत्थर?
कोई भी ले लो, ये अपने तक पता नहीं.
इसमें मनी स्टोन्स भी हैं
आपको बहुत लग होता होगा
बहुत सारे।
सारा पत्थर लगते नाही, नुसतं ठेवून नाही, उसका कुछ होगा ना करना पड़ता.
दिशा दिशा रहते हैं.
दिशा रहता है. ये किस दिशा में रखा है ये पत्थर?
ये किसी भी दिशा में रखो आप, ये घर में होना चाहिए बस। यहाँ साथ में
और वो पेंट कितने के हैं?
400, 500 इसमें स्टोन्स का है।
छान छान इथं स्टोन होते. हे पिरामिड आहेत ते देखील स्टोनचेच बनलेले आहेत, पण ह्यांचं ना आपल्याला महत्त्व माहीत असायला हवं, तेव्हाच आपण हे गोष्टी घेऊ शकतो.
सुंदर है ना नहीं. इसका क्या यूज होता है?
ये घर के लिए होता है, ये भी यूज होता है नेगेटिव के लिए। इससे पॉजिटिविटी अंदर आते हैं, नेगेटिविटी क्लियर होता है।
इसका इसका क्या प्राइस है?
यहाँ पड़ेगा आपको 2500। इसका स्मॉल साइज आता है 1800, डिफरेंट प्राइसेस। देखो
ये हे बी म्हणा स्पेशालिटी आहे ना, ते निगेटिव्हिटी जाते असं. हा, हे बघ, दाखव मला करून, माझी शूटिंग करा.
इससे शांति मिलती है इंसान को। हाथ फ्लैट रखो आप,
आडवच कर, आडवच. अभी कैसे करू?
स्टिक जैसे टैप करो थोड़ा सा,
नहीं हुआ.
घुमाओ स्टिक, स्टिक पे प्रेशर डालो आप, स्टिक पे प्रेशर डालो,
कैसा कैसा कैसा?
इसको ऐसे टैप करो, ऐसे ऐसे करो, जोर से नहीं मारना।
ए, मुझसे तो नहीं हो रहा भैया.
तो मैडम हो जाएगा, 2-3 ट्राई बार करने से होता है।
ये झाला. कितने में है?
ये पड़ेगा 1600। इसमें ये वाला सेम है, इसमें 1000, ये सेम है।
600. 1000. इसको क्या 1600 होगा?
ये वाला 1000 है,
सस्ता वाला नहीं है?
सस्ता वाला 500 है। ये वर्क सेम करता है, ये सब सेम है, वर्क सेम करता है, बस प्राइस में फ़र्क होता है।
उससे भी होता है क्या?
त्या दुकानामध्ये वेगवेगळ्या वस्तू खूप छान छान होत्या आणि घरामध्ये खरंच त्याचं खूप छान यूज होतील अशा वस्तू होत्या. पण त्या त्या ज्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत त्याचं महत्त्व, त्याची माहिती आपल्याला माहीत हवी, तेव्हाच आपण त्या गोष्टी खरेदी करू शकतो. कारण की त्या गोष्टी ना स्वस्त देखील नव्हत्या, खूप जास्त महाग होत्या आणि त्याचा वापर कसा आहे हे जर कळलं तरच आपण त्या वस्तू घ्यायला हव्या, नाही तर त्याचे जसे पॉझिटिव्ह परिणाम असतात तसे निगेटिव्ह देखील असू शकतात. तर त्यामुळं ना ज्या माहिती आहेत त्याच गोष्टी घ्यायला हवं. तर आम्ही सगळ्या गोष्टीची तिथे माहिती वगैरे विचारली, त्याला खूप डोकं खाल्लं, पण बिचारा तो खूप चांगला व्यक्ती होता सगळ्या गोष्टींची माहिती सांगत होता. आणि मग नंतर आम्ही तिथून निघालो आणि हे इकडे आलो पुढे दुकानामध्ये. इथे तर गेलोच नाही, बाहेरूनच पाहिलं. खूप छान छान वस्तू होत्या. एक हातातच घेऊन पाहिलं मी आणि बाकी नंतर मग आम्ही पुढे गेलो. म्हणजे खूप जास्त प्राइजेस होते. हे छोट्या छोट्या टिफिनचे देखील 3 लेअरवाला देखील जो होता ना तो देखील 1500 1800 असं होता त्याचे प्राइजेस. तर मग फक्त ते पाहिलं, कारण की घ्यायचं नव्हतं तर कशाला दुकानामध्ये आतमध्ये जाऊन घ्यायचं पाहायचं ना, तर त्यामुळं आम्ही एवढं नाही हे केलं. इथे ड्रेसेस वगैरे घ्यायचे होते म्हणून इथे ड्रेस थोडंसं पाहिलो आम्ही. एवढे काही खास वाटले नाही मला आणि आवडत देखील नव्हते. शॉपिंग तर खूप करायची होती ड्रेसेसची, पण काही करणंच झाली नाही. पुढचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे येणारा व्हिडिओ. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. तर चला मग पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.